नमस्कार मित्रांनो, जीवन जाधव व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आजचा व्लॉग आहे आपला की खेकडे धरायला जाणार आहेत. गावाकडतील खेकडे कसे असतात ते तुम्हाला आज मी या व्हिडिओ माध्यमातून दाखवणार आहे. तरी नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट नक्की करा. बघा आपल्या गावाकडचे खेकडे कसे असतात.
हा देख बाळा. तर एक मित्रांनो, हा बघा.
तुला एका जागी काय बाबा तीन मगाच्या आणि झालं मित्रांनो. मग आपल्याला एका जागेवरती तीन घावलेले होते. आता पण तीन
अरे यार, इधर इधर का किधर गया मनोज दादा?
इधर अलीकडे
ठीक इकून आलाय मनोज दादा, इकून एक खेकडा दिसू राहिला मला बारीक आहे. तर तिथूनच पकडून घेऊया मनोज दादा.
असे धरते मित्रांनो, पण आपल्याला डसलेला नको ना, त्याच्यामुळे शांत काही धरते माणूस.
तर बघा इथला घे मित्र. तर आता आपल्या मनोज दादाला खेकड्याला धरायसाठी चॅलेंज दिलेला आहे, कारण की भाऊ थकलाय आपला आता. त्या त्या गोट्याखाली आहे मनोज दादा, हा पलीकडल्या गोट्याखाली आहे.
पलीकडच्या का
तर हे इकून आला मित्र, हे इकून आला, बघू शकता हा बघ.
हे इकडून आला. घे अरे घे घे.
तर चला मित्रांनो, मनोज दादा आता आपल्या खेकडा टाकत आहे. तर आपल्याला इथे एक खेकडा घावलेला आहे मनोज दादा. तर हा बघा, हा एक
परत एक परत एक जस्ट चिल. इकडे इकडे ताऱ्याचा आवाज माझ्या अंगात आला इकडं. मजाक नाही हो, बंद करणारी.
हा, बंद केलं, जरा तुला चांगलं दिसत असलं.
ओल्ला झालेला मित्रांनो पुरा मी. मग आपल्याला ससं दिसलं, काय स्पीडनं पळालं बघा.
ये, चालू करू.
रास्ता खूप हार्ड है, मुश्किल से खड़े रहने का कोई चांस ही नहीं, ऐसे झुक के चढ़ना पड़ता. और ये है ब्रांड और इसके आगे है खेकड़ा. ओ कैसा जंप लगता है इसका, एकदम नाइस. अरे पदमान रे, अरे बाबा, अशा इकडे पाहत जाणारा
इकडे म्हणजे जाईल ना
नाही इकडे खेकडे झाले.
नाही जात, शेफ्ट जाते. थांब
धरा धरा म्हणून दादा,
हे काय गेला
हाय पायाखाली, थांब ना. पाणी याच्यावर ध्यान द्यावं लागतं कारण की मोठा साईज आहे ना. थांब म्हणे, थांब, शांत हो, शांत शांत होऊ दे.
तिच्यात दोन्ही करते
तर पान पान उचर येणार आहे, पान उचर झाड खालती उचर.
मासोळी आहे तिथे.
बॅटरी मी हातात.
होय पलीकडे मी मी करतो गोटा याला फक्त बाजूला म्हणा.
गोटा असा करा म्हणून दा गोटा.
कोणाला
तूच
नाही एका हातान कसा होईल?
दोन्ही वाटते रे
थांब मग पलीकडे लुटू.
पली
येऊ दे ना साफ. दुसरा एखादा आहे का पहा ना,
नाही इकडे नाही आता दुसरा.
काय सांगतोय.
इकडे बघतो आता खेकडा आहे का नाही.
धर कधी दिसाले ना
मटेरियल नाही.
तर चला आता पुढे बघूया आपण. हा आहे खेकडा मित्रांनो, बघा चार चार खेकडे.
हे दाखव इथे इथे बाहेर
ते घेणार आहे, घेणार आहे.
हा हे
ते धरायला का
थांब इथे एखादा
खेकडा मित्रांनो.
त्या इथे वाटते रे.
हो ना, ते मला दिसले आणि झालता हे नाऱ्या गुगी गु खायला
नाही रे पाणी.
नाही नरे
दम घे ना तू, इथला काय पळाला. हे धरते पहिले बापा, हे काय मासुळी धर लागला म्हणे ते.
हम्म
काय पाहिजे पाहिजे
हाय हाय
दाखव इकडे खेकडे.
सोडणार ना नाही सोड तुपल्या
ते
ठीक.
मार धाप मार धाप मार.
तर चला मित्रांनो पुढे जाऊया आता.
पाच मीटरच्या डिस्टन्स मध्ये पाच गवसले मित्रांनो आपल्याला. किती पाच.
घेतला
पाण्याचं ताण नसतं ना, पाठीवरच घेतला असतं तुझं.
अरे कुठला ना
एक मित्रांनो बघा खेकडा पळत आहे मित्रांनो, धरा धरा.
माझ्या माझ्या पाहिजे बुवा म्हणे मोबाईल लेवल देऊन टाका.
तर मनोज दादा आपले खेकडे धरत आहेत.
तसं धरता येत नाही म्हणे, ग्रीपच बसत नाही बरोबर.
मोठा दाडला मला
पाठीवर हात दे वरून दाब.
हा बघा कसा खेकडा पकडलेला आहे.
ते आहे बस.
तर पुढे जाऊया मित्रांनो आपण. चला आपला खेकडा बघूया. तर आता आपण मित्रांनो पुढे आलेलो आहोत. तर तो खेकडा आपल्याला जवळजवळच पाच खेकडे सापडलेले आहेत. तर आपण आता पुढे येऊया.
या इच्छा करून काढता
तर चला पुढे मित्रांनो.
गोट्या मागं पाहतो नळी दिसतात ना म्हणा. इथं एक घावलेला आहे मोठा.
तर बघा मित्रांनो, हे पण
चला परत दोन. त्या खेकड्यावर नको बॅटरी दाबत जाऊ का. हे तिथे एक आणि दुसराकडे हा इथं गौ मुळ्यामध्ये जाऊन तो भागाच्या दिशेला आहे, त्याला पकडू पहिले.
हे
पाणी होतं.
क्रांती करावं लागते, नाही तर तसे तर मी पण धरले असते. असली की मग दोन घावले एका जागेवर. त्याच्या आधी तीन गवसले होते मित्रांनो, दिसले होते. पुढा पुरा पुढं आलेला आणि पाठ संपत येत आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत घरी. पांढऱ्याने एंडिंग होत आहे. आता आपल्याला इथे लास्ट एक परत आलेला आहोत पुढे आणि क्लिप घेत आहोत मित्रांनो. तुम्ही परत पुढे येता.
बघा मित्रांनो, बहुत दोन खेकडे आहेत मित्रांनो, दोन तीन आहेत मित्रांनो, तीन.
हा हा
बघा हा एक, हा दोन आणि हा एक, तीन.
एका जागेवर तीन घेतलेले आहेत मित्रांनो. बघू दे पहिल्यापासून स्टार्टिंगपासून. एक, दुसरा कुठे दोन आणि तो बघू शकता तो तीन. हे लोक आहे
पहिले मोठा का छोटा आणतो
हो रे
नाही हेच घे मित्रांनो.
लहानच
आता पहिला हे धरू खेकडा आपण. तर तिकडे बॅटरी दाब दाब म्हणून दा. तर त्या खेकड्यावर तुम्ही लक्ष राहा.
मित्रा,
तर
एका जागेवर तीन गवसले मित्रांनो. इथं दिसायलाय बघ,
नाही तर थांबा जरासं मनोज दादा, तुम्ही जराशी थोडी पिची राहा
पाहू द्या कॅमेरा मी घेतो मित्रांनो. काकाला माग थोडा करावं लागेल.
तरच आपल्याला खेकड्याची अपेक्षा जास्त राहील.
टॉर्च चालू केली मी आता. आणि आपल्या चॅनलवर पहिला व्हिडिओ आहे मित्रांनो,
तर तुम्ही
आणि तुम्ही सपोर्ट करावी, कारण की आम्ही गावाकडची मुलं आहोत आणि असे व्हिडिओ तुम्हाला भरभरून पाहायला भेटतील. अशाच आम्ही तुम्हाला संदेश देऊ की आम्ही असे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवण्याजोगते टाकू या चॅनलवरती. आपले दोन चॅनल आहेत मित्रांनो. पहिले चॅनलचं नाव आहे पेट अँड पिजन्स आणि दुसरं चॅनल आहे मित्रांनो जीवन जाधव व्लॉग. आणि या दोन्ही चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकता मित्रांनो. इथं आम्ही
मित्रांनो हा बघा खेकडा कसा लपतोय
कसा लपलेला आहे बघू शकता. तर मी त्याला पकडतो आणि तो तसा खेकडा धरता पण येत नाही मित्रांनो. आणि इकडे दाबला पकडला मित्रांनो मी.
अर्धा पाणी चालू करा.
असे ते जास्त मोठे खेकडे असतात ना, त्याला आम्ही मुद्दाम टाइम देतो की कारण की जाऊ नये म्हणून.
याच्या खाली.
असे बारीक गेले तरी चालतात, पण जायला नको. काटे घुसले रे बाबा मला. असे बारीक खेकडे.
हा मित्रांनो बघा याच्या खाली पण खेकडा आहे.
हा हा पाल्याच्या खाली लपलेला आहे बोलतो.
तर आपण कॅमेरा धरतो तर एक ये देख भाई पाला काढ नाही यार, पाला काढ.
कुठे मला दुसरा नाही ना.
तर बघू शकता मित्रांनो, हा कैसा लपला होता मित्रांनो, बघा खेकडा आहे हो.
हम्म हा भिलतो मित्रा, मला वाटलं की गोट्यावर गेलाय तर डसत. ओके, हा पण खूप भारी मोठा गावलेला.
तर तर बघा मित्रांनो आपण बरेच प्रकारचे खेकडे.
इतके खेकडे पकडलेले आहे आपण.
पाणी.
तुम्हाला पुरे खेकडे दाखवण्यात येतील घरी. म्हण्या पाणी तिच्यातलं गेलं पाहिजे राव.